नमस्कार मित्रांनो, तर कसे आहात तुम्ही? स्वागत आहे तुमचं Satish Gaikar या यूट्यूब चॅनलवर. आज आपण चाललोय बैलगाड्यांच्या बिनजोडच्या शर्यती बघायला. आज जवळच मैदान आहे बेलपाडला, जाऊया तिथे. आपला मित्र रोहित पण येतोय. त्याचा बैल आपला तात्या शेठ पायाला लागला होता मागे धामणगावच्या अड्ड्यावर. आता तो भरपूर दिवसांनी बाहेर काढले. बघूया त्याची तब्येत कशी आणि जाऊया आता मैदानावर. गोवेलीला थांबलोय, तो येतोय, त्याच्यासोबतच जाऊया आपण. हे आपली रोहित शेठची बैल आल्या, तात्या शेठ आणि एक नवीन वासरू आणले. त्याचं नाव नाही माहिती, त्याचं नाव पण आपण माहिती करू. चला आता निघूया आपण. आता चाललोय आपण उंबरवेड्याच्या पाठीमध्ये. आपला शंभू आणि तात्या काढायला घेतले. भरपूर दिवस बैल आजारी होता, त्याच्यामुळे काढला नाही. पंधरा वीस दिवसाचा गॅप दिला होता. आता त्यांना पण आपण घेऊन आले अड्ड्यामध्ये. ही समोर पाठी आहे उंबरवेड्या मासल्याची, ती पण तुम्हाला दाखवू. आधी बैला काढूया, मग जाऊया आपण पाठीमध्ये. तात्या शेठ लई गरम आहे काय हो, याच्यापासून जाम भीती आहे आम्हाला. बाईच्या अंगामध्ये काय आल्यावर काही समज नाही. भरपूर दिवसातल्या बाहेर काढले, पंधरा वीस दिवस आराम होता. धामणगावच्या पाठीवर लागलेलं त्याच्या गाडीमधल्या उतरताना पायावर, त्याच्यामुळं जरा आराम दिलता. आता भरपूर दिवसातून घेऊन आले वाड्यावर, बघूया आता. जाम गरम आहे बैल तात्या शेठ आमचा. आता बरा झाले, पाय लाग लागलेला दाखवून तुम्हाला. चालता बिलता बरोबर तो. बैला लावल्या ना आपली सावलीमध्ये तात्या आणि शंभू. भरपूर अड्डा भरले. इकडे बी बैला आल्या आणि भरपूर तुम्हाला दाखवू आम्ही. आता अड्ड्यामध्ये जाऊया, बैला पण बघू आणि अड्डा पण दाखवू तुम्हाला कसा भरले कसा नाही तो. चला आता अड्ड्यामध्ये जाऊया. हे बघा बैल आल्या ना अड्ड्यामध्ये, बघू शकता तुम्ही. भरपूर अड्डा भरले आज. दोन अड्डे आहेत, एक पाटगावला आहे आणि दुसरा आपला उंबरवेड्याला आहे. भरपूर बैला दिसतील आज आपल्याला इथं. आपली पण बैल आले, शर्यत पण आपल्याला जमवायची आहे. भरपूर दिवसातून बैल काढले आपण बाहेर, पायाला लागले मुलं. अड्डा पण भरपूर भरले, दोन दोन अड्डे आहेत तरी पण आज गर्दी आहे. पावसाचं वातावरण नाही, त्याच्यामुळं भरपूर पब्लिक आले. ही बघा तुम्ही. चला आता फाटीवर जाऊ, तिथलं नियोजन कसं आहे तुम्हाला दाखवतो मी. त्या गाड्या येतात अजून, ते पण बैल आले, ती पोरं बी आले. चला आता फाटीमध्ये जाऊ आपण. वातावरण बघा एक नंबर आहे, हवा पण सुटले, पावसाचं वातावरण नाही, त्याच्यामुळे अड्डा भरपूर भरलेला आहे. उंबरवेड्याचा अड्डा आहे, मुरबाडच्या जवळच आहे. इथल्या जवळच्या गाड्या भरपूर आल्या. चला आता फाटीमध्ये जाऊ. ही उंबरवेडा फाटीमध्ये तास दाखवायला आलेली बैला.
आणि ही फाटी एकदम भारी फाटी आहे, नियोजन पण भारी आहे.
कृपया यांच्या टेम्पो बैल खाली
इथं पुढं कमिटी आहे, त्यांची अनाउन्समेंट करतात तिथून.
बाजूला हलवा. चला श्रीराम राजश्री दत्ताशेठ घोडे आपली गाडी काढा.
आणि हो मैदान भरपूर बैल आल्या आणि तुम्ही बघू शकता. ही तास दाखवायला येतात. पुढं खा फाटी आहे, तिकडून पुढच्या गाड्या सोडतात. इकडं निकाल रेषा आपली. ही फाटी बघा किती भारी फाटी आहे. थोड्या पण दगड्याने त्याच्यामध्ये दिसत नाही, तर काही फाटींमध्ये छोट्या छोट्या दगड्या असतात, त्याच्यामुळे बैलांच्या पायाला लागतं. भारी फाटी आहे, नियोजन भारी आहे यांचा कमिटीचा. आणि ही अजून बैला येतात. भरपूर मैदान भरलेलं आहे. तुम्हाला दाखवू, शर्ती पण एक नंबर होतील होईल तुम्हाला तेवढं दाखवू आम्ही. आणि आमच्या चॅनलवर नवीन आले असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. आता जाऊया आपल्या बैलांकडं आणि तिकडची बाजूची बैला पण तुम्हाला दाखवतो. ही बघा भरपूर बैल आल्या ना अड्ड्यामध्ये. इकडं पुढं पण आहे, भरपूर अड्डा भरलेला आहे जोरान, भरपूर बैल आलेली आहे. हे बघा इकडं पुढं पण खाली पण आहे. चला दाखवतो आता तुम्हाला. हे पोर आल्या घेता घेता तो भरपूर अड्डा भरलेला आहे आजचा. उंबरवेड्याचा लांब लांबशी बैल आल्यान. वातावरण पण भारी आहे, इथं झाडं पण आहे, सावलीमध्ये सगळी बैला राहतात. हे बघा नाना आहे करत. ही भरपूर बैल आले इकडं पुढं पण आहे आणि खालती पण. आज जाम जोरान अड्डा भरणार आहे. ब्लॉग शेवटपर्यंत बघा, तुम्हाला सगळ्या शर्ती दाखवू आम्ही. आता जाऊया आपल्या बैलांकडं. चला आता जाऊया आपण आपली शरद जमवायची आहे. मी तुम्हाला दाखवतो शरद कशी जमवतात ती. पहिले जाऊन त्यांना साईड विचारायची असतं. आपली उजवी साईड आहे, त्यांची जर डावी साईड असेल तर मग आपण त्यांची बैला बघू. ती आपली बघताना जर त्यांना पटला जोड तर शर्यत लावताना, नाही तर मग दुसरा जोड बघायला लागतं. अशी एक ती प्रोसेस असतं शर्यत जमवायची, ती बी आज तुम्हाला दाखवतो. जाम फिरलो, त्याच्यानंतर आपली शर्यत जमली. आता चाललो आपण खाली शर्ती बघायला. वैतागाला मग अशी फिरून फिरून एवढा फिरलो, त्याच्यानंतर आपली शरद जमली. छोटी शरद करायला घेतली आपण. आणि यो अड्डा, ही जाम पब्लिक आहे. चला आता जाऊ खालती सुतावं आपण. हरण्याला नेले सोडायला. त्याच्यानंतर आपला तात्या पण येईल, तात्याची पण शरद जमलेली आहे, ती पण बघायला भेटेल आपल्याला. ही गाडी सुटली, जाम लेट आलो आपण.
पोरा बघा कशी बसल्यान जारावं, टेन्शनच नाही काही, एकदम सावलीमध्ये. इकडं पुढं पण गाडी पाकली तरी टेन्शन नाही, जारावं बसून राहिल्यान. चला आता सुट्टी होतं तिथं जाऊ आपण राहायला सोडायला. तिथल्या पण थोड्या व्हिडिओ घेऊ आपण, दाखवू तुम्हाला. आणि गाड्या सुटल्या, चल चल. पाखऱ्या पालाला फिट. आणि माग त्यांच्या पब्लिक, तो मैदान भरले फिट. आता मोठ्या मोठ्या गाड्या येणार आहे गाड्या सुटायला, त्या बी दाखवता तुम्हाला. इथल्या गाड्या सुटताना खालशा पुरा निकाल रेषा आपली. जाग्यावर पण भरपूर पब्लिक असतं. इथं गाड्या सुटायला पण जाम गर्दी असतं. भरपूर गाड्या जमल्या आणि या गाड्या सुटल्या. दोन्ही वासरा आहे. आता कोणती साईड विन होतं तर ते समजेल आपल्याला. उजवी साईड भरपूर पुढं आहे. ही तर टॉपची गाडी लागली आता, वजीरना रायफल आणि या साईडला निंबोलचा हरण्या. वजीर आणि रायफल आणि त्या साईडला निंबवलीचा हरण्या आणि येलकुंचा बैल आहे. बघूया आता. आता गाडी सुटल, मोठी बिनजोडची गाडी आहे ही. यो निघला वजीर आणि रायफल. ही पाखऱ्याची शरद, अंखरपारचा पाखऱ्या आणि सोन्या, आंबिलीचा सोन्या. सुट्टीवरच गेम आहे अक्की. सुट्टी नीट झाली तर सुट्टा निकाल भेटल डायरेक्ट. ये ना बाबा बस का. चला ही गाडी सुटली, निघली गाडी, पुरा निघली आपली. तिथल्या गाड्या सुट्टीला आता पंच आले, उषा बोलले हो गाड्या सुटतील. आणि सुटल्या गाड्या, गाड्या सुटल्या फुल स्पीड गाड्या ना. आठ पायाचा माला आणि या गाड्या सुटल्या. आताच झाली आपली बिनजोड. बैलाला आराम दिला होता त्याच्यामुळं काही बैल आपला पल्ला नाही तात्या. शर्यत हरले आपण, काय नाही, खेळ आहे, हरजीती होतच असते. बैलाच्या आपल्या लागला पायाला थोडा, आधीच तो लागलेला त्याच्या पायाला, तिथंच परत त्याचा थोडा त्रास झाला, त्याच्यामुळं आता आपण घरी जायला निघालोय. ब्लॉग येतच एंड करतोय. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडल्यावर लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा.